नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. वटपौर्णिमा जवळ आली आहे आणि श्रावण महिनाही पुढे आहेच, त्यामुळे उपवासाच्या पदार्थांची रेलचेल चालू होईल. त्यामुळे आज मी एक उपवासाचा खास पदार्थ शेअर करणार आहे आणि तो पदार्थ म्हणजे बटाटा साबुदाण्याचे आप्पे. हे आप्पे छान वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. चला तर मग बघूया हे आप्पे कसे करायचे ते. बटाटा आणि साबुदाण्याचे आप्पे करण्यासाठी इथे मी चार बटाटे उकडून सोलून घेतले आहे. मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे आणि त्याला आता किसून घ्यायचं आहे. हे असे किसणीने किसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही स्मॅश केले तरी चालेल. हे सगळे बटाटे किसून झाले आहे. त्यामध्ये आता हा भिजवलेला साबुदाणा मी घालणार आहे. हा साबुदाणा रात्रभर भिजवून ठेवला होता. आपण साबुदाण्याच्या उसळीसाठी जसा भिजवतो तसा छान असा भुरभुरीत झाला आहे, मोकळा आहे. तर तो एक वाटी आपण साबुदाणा घालून घेऊ. त्यानंतर एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्या आहे. थोडंसं तिखट घालणार आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्याच्या वड्यांचं आपण जसं भिजवतो तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा अजून साबुदाणा मावेल असं वाटतंय मला, त्यामुळे मी अजून थोडा साबुदाणा घालून घेते. आणखीन अर्धी वाटी साबुदाणा मी यामध्ये घालते. छान मिक्स करून घ्यायचं. आपलं हे पीठ तयार आहे आप्प्यांचं. थोडासा तेलाचा हात लावून याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. साधारण या साईजचे असे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. पिठाचे सगळे गोळे करून तयार आहेत. आता आपण आप्पे करायला घेऊ. आता हे आप्पे पात्र गॅसवर ठेवायचं आणि याला सगळ्याला तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. आणि आता हे आपण जे बॉल्स करून ठेवले होते हे आपल्याला एक एक ह्याच्यामध्ये ठेवायचे आहे आप्पे पात्रात.
अगदी साबुदाण्याच्या वड्यांसारखे कुरकुरीत होतात वरून छान आणि तेलकटही होत नाहीत. आणि याला आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आप्पे सगळ्या बाजूने एकसारखे व्हावे यासाठी आपल्याला हे थोडं थोडं मधून मधून सरकवून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे सगळ्या बाजूने एकसारखे होतात. आपण हे झाले आहे का एका बाजूने ते बघून घेऊ. एक बाजू आपली झालेली आहे, आपण ह्याची बाजू पलटून घेऊ. छान मस्त खरपूस झाले आहे. दुसऱ्या बाजूनी आता ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत ह्याला झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा लोच ठेवायची आहे. हे छान सगळ्या बाजूनी आपल्याला थोडे पलटून पलटून करून घ्यायचे आहे. ज्या बाजूनी झालेले नसतील त्या बाजूनी असं ठेवून आपल्याला ते छान खरपूस करून घ्यायचे आहे सगळ्या बाजून. हे इथून मधून जरा झाले नाही आहे, तिथून मी असं खरपूस करून घेणार आहे. याची बाजू पलटून पलटून जिकडनं झाले नाही आहे तिकडे आपल्याला असे करून घ्यायचे आहे. आता हे झाकण न ठेवताच आपल्याला थोडे होऊ द्यायचे आहे. आपले आप्पे ऑलमोस्ट तयार आहे. आपण आता हे काढून घेऊ. आता हे झालेले आप्पे मी काढून घेणार आहे. जे व्हायचे आहेत ते थोडेसे शेकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर साबुदाणा वडा आवडत असेल पण तेलकट जर खायचं नसेल तर हा एकदम छान पर्याय आहे. मस्त खरपूस झाले आहे. सगळे आप्पे आपले झाले आहे. आपण सगळे काढून घेऊ आता. मस्त खरपूस असे आप्पे आपले तयार आहेत. यामध्येच मी परत दुसरी बॅच टाकून घेणार आहे. थोडेसे असे चपटे करून टाकू याला. आता परत तेल लावायची गरज नाही आहे. दुसरी बॅच आपली होते तोवर आपण आप्प्यांबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊ.
आप्प्यांबरोबरची चटणी करण्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरच्या घेते, एक चमचा एक दीड चमचाभर जिरं, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि थोडीशी साखर. आणि यामध्ये मी थोडंसं दही घालून घेणार आहे, दोन तीन चमचे. आणि हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. ही अशी आप्प्यांसोबत खाण्यासाठीची चटणी तयार आहे. ही जरा मी याच्यामध्ये पाणी घातलं होतं थोडंसं, कारण ही जरा पातळसर छान लागते. ही आपली आप्प्यांसोबतची चटणी पण रेडी आहे. ही पण खूप टेस्टी लागते. हे मस्त गरमागरम आप्पे तयार आहे. गरम गरम हे आप्पे खूप छान लागतात, अजिबात तेलकट होत नाही आणि खूप टेस्टी होतात. तुम्ही हे जरूर करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.